नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिले बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो दोन हजार अठ्ठेचाळीस क्विंटलची किमान दर होता सहाशे रुपये, कमाल दर होता अठराशे रुपये व सर्वसाधारण दर होता बाराशे रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो दोन हजार एकशे सत्तर क्विंटलची किमान दर होता पाचशे रुपये, कमाल दर होता बाराशे रुपये व सर्वसाधारण दर होता आठशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो नऊ हजार दो नऊ हजार तीनशे वीस क्विंटलची किमान दर होता बाराशे रुपये, कमाल दर होता सतराशे रुपये व सर्वसाधारण दर होता चौदाशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो पंधरा हजार चारशे चव्वेचाळीस क्विंटलची किमान दर होता शंभर रुपये, कमाल दर होता एकवीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता बाराशे रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो, पुणे मोशी येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो चारशे पंच्याहत्तर क्विंटलची किमान दर होता पाचशे रुपये, कमाल दर होता चौदाशे रुपये व सर्वसाधारण दर होता नऊशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो, नाशिक येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो तीन हजार पाचशे अठ्ठेचाळीस क्विंटलची किमान दर होता सातशे रुपये, कमाल दर होता पंधराशे रुपये व सर्वसाधारण दर होता तेराशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो, लासलगाव इंचूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो एकोणीस हजार एकशे चौतीस क्विंटलची किमान दर होता सातशे रुपये, कमाल दर होता पंधराशे तीस रुपये व सर्वसाधारण दर होता तेराशे पन्नास रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा. व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.